आणि वर लेक्चर भरलेलं आहे. एवढं लेक्चर सुटलं, मी पण क्लासरूममध्ये जाणार आहे. क्लासरूममध्ये गेल्यावर एक शूट घेतो आपण आज. चला काही पण आज एक शूट घ्यायचा कॉलेजमधला. तर मित्रांनो चला खाली, आपण चाललो खाली, सगळे गँगवर चाललेली आहे. तर नमस्कार मित्रांनो, marathi sujit vlogerच्या आजच्या तीनशे पासष्ट दिवसामध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज तीनशे पासष्ट दिवसामधला आज आहे आठवा दिवस. आज काल तर मी दहा बारा वाजता झोपलो, तसाच राडा वगैरे आणि ते भांडे पण घासायचे आहेत आपल्याला, कारण की आता वाजले दहा. तुम्ही तुम्ही म्हणता ना आता वाजले दहा आणि याला आज कॉलेजला जायचं साडे अकरा वाजता, कसा आवरून? मित्रांनो मला तसं नाही करायचं. आज कॉलेज आहे मला एक वाजता. एक वाजता असण्याचं कारण एवढंच आहे, कारण की आमचे जे सिनियर पोर आहेत त्यांचे आज पेपर आहेत आणि त्यांचे पेपर असल्यामुळे आज आमचं कॉलेज आहे एक वाजता. तर आपल्याला ठीक एक वाजता जायचं आहे कॉलेजमध्ये. आज सार्थक येणार आहे, काल सार्थक आला नव्हता, तर आज सार्थक येणार आहे. आणि तो माहिती आपल्या घरी कोण आलेला आहे आज? आपल्या घराला आहे ओमकार, त्याची बॅग दे, तो बाहेर गेलेला आहे, तो आलेला आहे आज. तो आता न- नेवाशाला I T आला, तो आज आता सुट्टी आहे दोन दिवस. तर दोन दिवस आपल्या ब्लॉगमध्ये तो पण राहणार आहे. अं, क- आता मी कॉलेजवरून घरी आलो का तो तो ब्लॉगमध्ये राहील. आणि आज आपल्याला जायचं फोटोशूटला. तर फोटोशूटला जाण्याचं कारण फक्त एवढंच आहे, कारण की आपलं जे चॅनल आहे त्या चॅनलच्या बॅनरसाठी पण आपला फोटो लागत आहे आणि आपल्या चॅनलचा जो डी पी आहे त्या डी पीसाठी पण आपला डी पीसाठी पण आपल्याला फोटो लागत आहे. त्याच कारणामुळे आपल्याला जायचं आहे फोटोशूटला. आणि फोटोशूटला आपण ठीक तिसरा बारा साडेपाच साडेपाच वाजता जाणार आहेत, कारण त्यावेळेस लुक वगैरे भारी रा- राहतो एकदम. सध्या कसं आहे म्हणजे असा जास्त उजेड ते आहे ना, त्या त्या टायमाला जास्त उजेड वगैरे राहत नाही. हे बघ सध्या किती उजेड इकडं, त्या टायमाला जास्त उजेड वगैरे राहणार नाही. त्या टायमाला म्हणजे असा अं, दिवस मावळाच्या टायमाला भारी लुक वगैरे येतो साईडनी मागं. त्याच्यामुळे आपल्याला काढायचं आहे हे, त्याच्यामुळे आपल्याला काढायचे फोटो. तर मित्रांनो आज लय मोठा गोळ झालेला आहे. सकाळी पहाटे पाच पहाटे चार वाजता पप्पा ड्युटीला गेले आणि पप्पांनी खायला काहीच नाही बनवलं. मी भांडे घासले, आत्ता भांडे घासले, नंतर टोपलं पाहिलं तर टोपल्यात भाकरच नव्हती. पप्पा डायरेक्ट गेले ड्युटीला. आणि आता ओमकार करू राहिला आंघोळ, त्याला येऊस तर मी पोहे वगैरे आणतो. आणि कालचा व्हिडिओ आपला अपलोड पण करायचा आहे, कालचा व्हिडिओ राहिला आहे. तर मी तिथं फाय जी रेंज तिथे जातो, व्हिडिओ अपलोड करतो. आणि मावशी पण सारून घेऊन राहिली. काय करते मावशी? काय सारी ती तेवढी आपली तुळस पडली तेवढी घेऊन नीट करून. हां
भांडे तर धुवायचे सांगू किती होत नाही.
खालचं नाही पडली का तुळस? तर मित्रांनो विषय आज झाला, मी गाडीतून खोलीतून बाहेर काढली, खोलीतून अशी ओढून घ्यायला गेलो, मागं पाहिलंच नाही, तुळसच पडली. तर मी कसं तरी आल्यावर बसवली, पण ती मला नीट करून घ्यावं मम्मीला यायच्या आधी, म्हणजे मम्मीला खवळण. तर चला भेटू दुकानमध्ये. तर मित्रांनो आपण पोहे घेऊन आलो का मला थोडं इथं पण बसायचं आहे, कारण की इथं इथं फाय जी रेंज इथे मला इथं व्हिडिओ अपलोड करायचा आहे, जेणेकरून ते व्हिडिओ फास्ट अपलोड होतो.
तर मित्रांनो, आपण कालच्या जे खातं म्हणजे अकाउंट जे चालू केलं होतं ना, ते चालू फक्त चालू झालंय, पण त्याला ते आप- आणखीन आपला जो नवीन नंबर आहे तो लिंक नाही झाला. तर आता मी पोस्टर गेलतो, तर पोस्टर विचारलं त्या सागर सरला, सागर सर म्हणले फक्त तुझं अकाउंट चालू झालंय, त्याला आणखी नंबर अप म्हणजे नंबर लिंक करायचा आहे. तर आपल्याला डबल सोमवारी डबल गावात जायचं आहे नंबर अपडेट करण्यासाठी. तर अं, सोमवारी आपल्याला जावंच लागेल डबल. तर मी आलतो आता तिथं कारखान्यासमोर, इथं कारखान्याची कंपाऊंड आहे, इकडं कारखाना, इथं कारखान्याचं मेन गेट. तर मित्रांनो, ज्यावेळेस मी डबा द्यायला जातो ना, त्यावेळेस मी कारखान्याची टूर दाखवणार आहे, सगळे कारखाना कसा आहे आतमधून. तर ते टूर बघायला सगळ्यांनी म्हणजे सगळ्यांनी रेग्युलर व्हिडिओ बघा. रेग्युलर व्हिडिओमध्ये कधी पण येऊ शकतोय. ह्या की मेन गेट कारखान्याचं, इकडं ऑफिस वगैरे कारखान्याचे, इकडं मंदिर. आपल्याला जायचं आहे एक वाजता कॉलेजमध्ये, तर चला भेटू दुकानामध्ये. मित्रांनो, घेतलेले आहेत पोहे, आता पोस्ट बशी पोस्ट बशी तेवढा व्हिडिओ अपलोड करू, तर लई घरी जाऊ, तर पोहे बनवून खायचेच ना आपल्याला. तर मित्रांनो, मी आलतो घरी, आ- आलो घरी, पोहे मांडले आणि आपला कालचा व्हिडिओ पण अपलोड नाही झाला. होईल ना थोड्या वेळात, फायजीचं नेटवर्क गेलं त्याच्यावर काय व्हिडिओ नाही अपलोड झाला. मी आज थोड्याच वेळात अपलोड करतो. तर मित्रांनो, बनवले आहेत पोहे, पोहे खायचे आणि पावणे बारा वाजता, पावणे एक वाजता निघायचं कॉलेजला. तर चाल. तर मित्रांनो, मी निघालो आता कॉलेजला, आता बारा वाजून गेलेले. तर आज पण सार्थक नाही येणार, तर मला आत्ता म्हणाला होता मी आज काय कॉलेज येणार नाही. मी माझी बॅग वगैरे भर भरलेली आहे, बॅगमध्ये आता सामान चेक करतो, सामान वगैरे फुले, सगळं सामान आहे. कंपास घेतो एकदा आणि आयडेंटिटी कार्ड घेतो, रुमाल घेतो, आयडेंटिटी कार्ड घेतो, रुमाल घेतो. आजच्याला चार वाजता वाप- वापस यायचं आहे, कारण की आजच्याला सिनियर सिनियरचे प- पोरांमुळे आपले पेपर म्हणजे आपलं कॉलेज लवकर सोडणार येतं, आपण लवकर मग कॉलेजवरून. तर चला भेटू कॉलेजमध्ये. गाडी अडक्याचे, त्यामुळे थोड्या वेळ कॉलेजवर जायचं आहे. आपण निघलेलो. मित्रांनो, आलेलो आहे आता मी कॉलेजमध्ये आणि मामा पण आपला ब्लॉगच उभं राहिले. तर जसं दमा दमाने आपल्या ब्लॉगची मार्केटिंग हो राहिली, मामाने केली सगळी मार्केटिंग. तर आता जातो कॉलेजमध्ये, पण ते आज कॉलेजमध्ये पण काय एवढे पोर नाही आलेले, पण तरी पण जातो आपण कॉलेजमध्ये. मित्रांनो, मी आलो आहे कॉलेजमध्ये <clears throat> आणि वर लेक्चर भरलेलं आहे. एवढं लेक्चर सुटलं, मी पण क्लासरूममध्ये जाणार आहे. क्लासरूममध्ये गेल्यावर एक शूट घेतो आपण आज. चला काही पण आज एक शूट घ्यायचा कॉलेजमधला. मित्रांनो, सुटलं लेक्चर, आता मी चाललोय वर, बघतो वर काय चाललंय काय नाही. तर मित्रांनो, मी आलो वर आणि लेक्चर पण भरले डबल, तर वर जो वाटत नाही कारण की लेक्चर भरलेलं आहे, पण तरी पण जातो. चला. तर मित्रांनो, दोन तासानंतर आपला ब्रेक झालेला आहे. वेदांत पण आहे, आकाश पण आहे. आजकाल आजकाल आकाश पण आलेला आहे आणि सूर्य चाललाय घरी लपून छपून. त्यामुळे थोड्या वेळात घरी जायचंय, निघालो मग आपण घरी. निघालो आहे कॉलेजात, आम्ही निघलेलो आहे, त्यामुळे तरी आहे गाडी. आणि आज काय ब्लॅक घोडा आहे, त्याच्यामुळे काय टेन्शनच नाही.
काटा बंद पडलेला आहे.
मित्रांनो, स्प्लेंडर मध्ये जी वाईफ आहे ती वाईफ कशावरच नाही, तर भेटू कारखान्यावर. मित्रांनो, आलोय मी आता आपल्या याच्या ग्राउंडवर, शाळेच्या ग्राउंडवर. आणि इथून आता घरी जायचं. आता घरी गेलं का ब्लॉग एंड करायचा आणि फोटोशूटला जायचं संध्याकाळी रानात डायरेक्ट. तर भेटू घरी. तर आलोय मी घरी, जस्ट आत्ताच बॅग ठेवू राहिलोय आणि ओमकार मग काय उभं राहिलाय, टीव्ही बघतोय. काय चाललंय ओमकार मग, बरं आहे का? हा एकदम ओके ना? तर मित्रांनो, ठेवली मी इथे बॅग. तर मित्रांनो, आज संध्याकाळी आपण कुठं जायचंय? तिसरा बारा पाच साडेपाचच्या दरम्यान आपल्याला जायचंय रानात. फोटोशूट करायचं आपल्या थंबनेलसाठी, बॅनरसाठी आपल्याला फोटोशूट करायचे इथं. तर मित्रांनो, तो पण आपण एक स्पेशल व्हिडिओ काढणार इथं ब्लॉग याचा, म्हणजे फोटोशूटला जाण्यासाठी. किंवा आपण म्हणजे त्याच्यामध्ये अं, आजच्या ब्लॉगमध्ये आपण डेली ब्लॉगमध्ये त्याला घेणार नाही इथं, तो स्पेशल राहणार आहे. तर चला थांबूया, आजचा ब्लॉग इथंच थांबूया. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग कसा वाटला ते मला कमेंटमध्ये सांगा आणि चा- आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जर आवडला तर शेअर पण करा.